तुर्भे विभागातील ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांनी ठाणे बेलापूर रोडवरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पदचारी उड्डाणपूल या नामफलकावर अनधिकृतपणे बॅनर लावल्याप्रकरणी तक्रारीचा अर्ज नवी मुंबई महानगरपालिका आणि तुर्भे पोलिसांकडे केला आहे. तक्रारी अर्ज मिळताच नवी मुंबई महानगरपालिका अतिक्रमण विभागाने तात्काळ कारवाई करत नामफलकाचा अनधिकृत बॅनर हटवला. तक्रारदारांनी हा प्रकार Atrocity Act अंतर्गत गुन्हा ठरतो असे या पत्रात नमूद केले आहे. या संदर्भात आपल्या चॅनलने संबंधित माजी नगरसेवक अमित मेढेकर यांच्याशी संपर्क केला असता प्रतिक्रिया देताना म्हणाले, आम्ही सर्व महापुरुषांचा आदर करतो. चुकून आमच्या कार्यकर्त्यांकडून बॅनर लावला गेला आहे. कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असे ते म्हणाले. या प्रकरणात दोन्ही बाजूंची बाजू स्पष्ट झाल्याने पुढील कायदेशीर कारवाईकडे लक्ष लागले. पाहूयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया. आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत. नवी मुंबईमध्ये हा तुर्भा पोलीस स्टेशन आहे आणि या ठिकाणी आपण पाठीमागे बघू शकता तुर्भे येथील एक आंबेडकरी चळवळीतील काही कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, काही निवेदन दिलेले आहेत आणि थोड्या वेळापूर्वीच महानगरपालिकेला सुद्धा त्यांनी निवेदन दिलेलं आहे. नक्की विषय काय आहे, काय प्रकरण आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर काय सांगणार आहात, आज तुम्ही जो निवेदन दिलेलं आहे, काय विषय होता, निवेदनामध्ये काय होतं, काय सांगणार?
विषय असा आहे, 500 वर्षाखाली जे तुर्भ्याला पदचारी पूल आहे तिथं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव दिलेलं आहे, रीतसर नाव दिलेलं आहे. मग तिथं वारंवार आम्ही सांगून सुद्धा महानगरपालिका असेल किंवा कुठलाही राजकीय पक्ष असेल ते जाऊन तिथं बॅनर लावतात. तर आम्ही हे बरेच वर्षाला बघतोय, पण असं झालं की आज अण्णाभाऊ साठेचं जिथं नाव आहे त्याच्यावरतीच बॅनर लावले आणि सर्व राजकीय पक्षाला असा इशारा नवी मुंबईच्या ह्याच्या पुढं असं होता कामा नये. आता तर आम्ही आयुक्त साहेबाला भेटणार आहोत, परत वार्ड ऑफिसला निवेदन दिले, चौकीला सुद्धा निवेदन दिले आणि नवी मुंबईत सगळ्या राजकीय पक्षाला इशारा आहे, ह्याच्या पुढे जर समाजावर अन्याय होत असेल आणि असं जर बॅनरबाजी तुम्ही करत असाल तर ह्याच्या पुढे उग्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही असं विनंती आहे.
तर आपल्याबरोबर ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी देखील आहेत, त्यांनीच हा सगळा निवेदन दिलेला आहे. काय सांगणार आहात सर, आज जो तुम्ही निवेदन दिलेलं आहात महानगरपालिकेमध्ये?
महानगरपालिकेमध्ये एकंदरीत तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा निवेदन दिलेलं आहे. काय विषय आहे आणि नेमकं त्यावरती बॅनरबाजी केल्यामुळं प्रकरण काय झालंय?
खरं म्हणजे अत्यंत गंभीर परंतु दुर्लक्षित असं हे मॅटर आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन होता आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रत्येक बहुजन समाजातील प्रत्येक व्यक्ती त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने अभिवादन करण्याचा प्रयत्न आपापल्या परीने करत असतो. परंतु या तुर्भे विभागामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळे या विभागातील माजी नगरसेवक अमितजी मेढकर साहेब यांचा वाढदिवस 7 डिसेंबर रोजी असतो आणि आहे. परंतु 7 डिसेंबर रोजी वाढदिवस असताना देखील 31 नोव्हेंबर 30 नोव्हेंबरपासून साधारणपणे त्यांनी संपूर्ण विभागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी केलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरता फलक लावण्याकरता जागाच त्या ठिकाणी ठेवलेली नाही. हे जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर केलेला आहे का असा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झाला आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून आम्ही त्यांना देखील प्रश्न केलेला आहे, तिथल्या यंत्रणेला देखील प्रश्न केलेला आहे. कारण जे होर्डिंग्स जे बॅनर्स लागलेले आहेत ते सर्व होर्डिंग्स आणि सर्व अनधिकृत आहेत, कोणत्याही पद्धतीची परवानगी घेण्यात आलेली नाही आहे. मग त्या ठिकाणी कायद्यामध्ये पण प्रोव्हिजन आहे. कायद्यामध्ये काय प्रोव्हिजन आहे? महाराष्ट्र मालमत्ता विद्रुपीकरण ॲक्ट 1995 मध्ये सेक्शन 3 मध्ये प्रोव्हिजन आहे, जर अनधिकृत बॅनर कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून लावले गेले असतील तर त्याला शिक्षेची आणि त्या ठिकाणी फाईनची तरतूद आहे. मग महानगरपालिकेने त्या पद्धतीने कार्यवाही करावी, पोलीस स्टेशननी सुमोटो त्याच्यामध्ये ॲक्शन घ्यावी, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
काय काय सांगण्यात आलंय तुम्हाला? महानगरपालिकेला सुद्धा तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे, महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा जे जे पोलीस स्टेशनमध्ये जे सिनियर PI असतील त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलं?
याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे तुर्भा नाक्यावर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पादचारी पूल आहे, यावरून हजारो लोक येणं जाणं करतात. त्या पुलाला जे नाव दिलेलं आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मार्ग किंवा पादचारी पूल, त्या एक्झॅक्टली त्या नावावर अमित मेढकर साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून एक बॅनर लावण्यात आलेला आहे. असा प्रकार वारंवार घडलेला आहे, त्यामुळे बहुजन समाजाच्या भावना अनेक वेळा दुखावल्या गेलेल्या आहेत. त्यांना समाजाच्या अनेक प्रतिनिधींच्या माध्यमातून वारंवार विनंती करण्यात आली होती की अशा पद्धतीने त्या नामफलकावर आपण बॅनरबाजी करू नये, परंतु त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे.
या ठिकाणी देखील आम्ही पोलीस स्टेशनला पण विनंती केलेली आहे आणि आम्ही महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभाग अधिकाऱ्याला पण विनंती केलेली आहे की अनधिकृत बॅनर महापुरुषाच्या नामफलकाच्या वरती संपूर्ण जागा ऑक्युपाईड करून लावण्यात येते. 7-7 दिवस त्या ठिकाणी ते बॅनर राहतात. आपलं प्रशासन त्या ठिकाणी झोपलेलं आहे का? का कारवाई करण्यामध्ये आपल्याला कुठला वरून पॉलिटिकल प्रेशर येत आहे का? तर आज सकाळी जेव्हा आम्ही विभागाधिकारी यांच्या प्रतिनिधींना भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 2 तासामध्ये आम्ही त्या ठिकाणी तो बॅनर काढू. परंतु बॅनर काढल्याने समाधान होणार नाहीये. तर ही जी वृत्ती आहे वारंवार त्या नामफलकावर बॅनर लावण्याची जी प्रवृत्ती आहे ती बंद झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्यामध्ये सखोल चौकशी करून जर गुन्हा दाखल होत असेल तर 100% गुन्हा दाखल केला पाहिजे. एखाद्या महापुरुषाच्या नामफलकाला जाणीवपूर्वक झाकणे ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये नवीन सुधारित ॲक्ट आलेला आहे 2015, त्याच्यामध्ये सेक्शन 3(1)(v) मध्ये तरतूद आहे की गुन्हा दाखल होऊ शकतो. मी आता जेव्हा पाटील साहेबांना आम्ही या ठिकाणी सिनियर PI भेटलो त्यावेळेस आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की जर ॲक्टमध्ये तरतूद आहे त्यासाठी PIL 155 2011चं जजमेंट आहे, त्या जजमेंटनुसार आपण गुन्हा दाखल करावा. कारण का जर आपण महापुरुषापेक्षा मोठे स्वतःला समजत असाल, महापुरुषाच्या नावाला झाकण्याचा प्रयत्न जर आपण करत असाल तर आपण सूर्यावर थुंकण्याचा प्रकार करतोय, त्यामुळे आपल्याला अद्दली घडलीच पाहिजे, आपल्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आम्ही पोलीस यंत्रणेकडे पण केलेली आहे, महानगरपालिकेकडे पण केलेली आहे, ACB DCP कडे पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये कायद्याचं जे राज्य अभिदित केलेलं आहे त्या कायद्याची अंमलबजावणी होईल आणि सर्वसामान्य बहुजनाला या ठिकाणी न्याय भेटेल.
जर का त्यांच्यावरती कारवाई झाला नाही आहे किंवा महानगरपालिकेने दंडात्मक कारवाई ही जे कारण अतिक्रमणाचा हा प्रश्न आहे तर त्यांनी केलं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
या ठिकाणी आमचा पर्टिक्युलरली अमित मेढकर या व्यक्तीला विरोध नाहीये, आमचा विरोध आहे या प्रवृत्तीला. जी प्रवृत्ती महामानवाचा अवमान करण्याचा प्रयत्न करते अशा प्रवृत्तीला आमचा विरोध आहे. आणि जर ही प्रवृत्ती बंद झाली नाही किंवा योग्य कारवाई झाली नाही तर त्या ठिकाणी तुर्भ्या नाक्यावर अमित पॅलेस नावाचं आदरणीय मेढकर साहेबांचा दारू विक्रीचा एक दुकान आहे, त्याच्यावरती त्यांचं समाजसेवेचं ऑफिस आहे. त्या समाजसेवेच्या ऑफिसच्या वरती समस्त बहुजन समाजाच्या माध्यमातून चप्पल मोर्चा घेऊन गेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं मी या ठिकाणी डिक्लेअर करतो.
खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकता एकंदरीत हा जो विषय आहे हा प्रचंड गंभीर आहे, कारण महापुरुषांच्या नावाच्या फलकावरती पादचारी फलक आहे, जो पादचारी जो रस्ता आहे ज्याला आपण स्कायवॉक म्हणतो इंग्लिशमध्ये, त्याच्यावरती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पादचारी पूल म्हणून त्याला नाव दिलेलं आहे नवी मुंबई महानगरपालिकेने. त्याच्यावरती हा बॅनर लावण्यात आलेला आहे. परंतु एकंदरीत यांचा जो विरोध आहे तो विरोध प्रचंड सगळीकडे जे बॅनरबाजी वगैरे केलेलं आहे त्याला त्यांचा काही विरोध नाही आहे, परंतु त्या पदचारी पूलवरती जे लावण्यात आलेला जो बॅनर आहे त्याला प्रामुख्याने विरोध दर्शवत आहेत. परंतु नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग हे झोपलेले आहे का, या ठिकाणी प्रश्न उद्भवतोय. कारण नवी मुंबई महानगरपालिकेचे जे अतिक्रमण विभाग आहे हे प्रत्येक वेळेला अनेक ठिकाणी कारवाई करताना दिसतोय, पण जिथे समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा ठिकाणी कारवाई करताना का दिसत नाही? मग यासाठी खरोखरच यांना राजकीय दबाव कोणाचा पडतोय का, हा सुद्धा या ठिकाणी मोठा प्रश्न उद्भवतोय. पाहावं लागणार आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं काय कारवाई करण्यात येत आहे आणि एकूणच पोलीस प्रशासनाकडनं कशा पद्धतीनं कारवाई होईल हे सगळं पाहावं लागणार आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.